तिकडे महायुतीकडून उमेदवारी मिळाली नाही तरी संभाजीनगर लोकसभा जागेवरून निवडणूक लढवणारच असा पवित्रा मराठा याचिकाकर्ते विनोद पाटलांनी घेतलाय. संदीपान भुमरेंना महायुतीकडून उमेदवारी जाहीर झाल्यानं विनोद पाटील नाराज आहेत. त्यामुळे त्यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंची भेट घेतली. विनोद पाटील लढण्यावर ठाम असल्यामुळे भुमरेंसमोरील अडचणी आता वाढल्या आहेत. दरम्यान विनोद पाटील भुमरेंना विरोध करतील असं वाटत नसल्याचं अब्दुल सत्तार म्हणाले.
छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी मी इच्छुक आहे, इच्छुक होतो. परवाच महायुतीकडनं सन्माननीय मंत्री महोदय भुमरे साहेबांच्या नावाची घोषणा झाली. मला अजूनही आशा आहे की याच्यामध्ये निर्णय पुनर्विचारित होऊ शकतो. सध्याची मतदारसंघाची परिस्थिती बघता माझ्याकडे विजयाचं गणित आहे. तीच चर्चा करण्यासाठी मी माननीय फडणवीस साहेबांची आज या ठिकाणी भेट घेतली. मी कालही या भूमिकेवर ठाम होतो. मला महायुतीने तिकीट दिलं तर मी लढणार आहे. मी आजही या ठिकाणी ठाम आहे की तिकिटामध्ये बदल नाही झाला तरी मी ही निवडणूक ताकदीने लढणार आहे.
विनोद पाटील साहेब एक कार्यकर्ता आहे, चांगला नेता आहेत, चांगल्या पद्धतीने युवापासून तर त्यांचा मुवमेंटमध्ये जे काम करतात ती मराठा समाजाचे सेवक आहेत आणि त्यामुळं त्यांची आमच्या जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी त्यांची काम करण्याची पद्धत eknath shinde साहेबांच्या अधीन राहून काम करतात. मुख्यमंत्री महोदयाचे त्यांचे जवळचे संबंध आहे. मला असं वाटत नाही का ते या उमेदवारीला विरोध करतील. त्यांनी जे उमेदवारी आमचे संदीपान भुमरे साहेबांची त्याचा त्यांनी स्वागतच केलं.